विद्यमान आमदारांकडून निवडणुकीची पातळी खालावली गेली विरोधकांना पप्पू म्हणून हिनवलं गेलं मात्र माझा विजय एकतर्फी निश्चित असल्याची प्र प्रतिक्रिया विवेक कोल्हे यांनी नाशिकच्या यावल्यात दिली मी आजही त्यांना जाहीर आवाहन करतो मागच्या सहा वर्षात त्यांनी काय केलं आणि पुढच्या सहा वर्षात ते काय वर्षा करणार आहेत हे सांगावं कुठलंही विजन त्यांच्याकडे नाही त्यामुळे त्यांचा पराभव अटळ असल्याचंही कोल्हे म्हणाले दरम्यान काल सापडलेल्या पैशांच्या पारकिटाविषयी बोलताना ते म्हणाले बूथवर बसणाऱ्या कार्यकर्त्यांना चहा पाण्यासाठी ते दिलेले होते ते पैसे मतदारांचे नव्हते असा खुलासाही विवेक कोल्हे यांनी केलेला आहे एकंदरीत वातावरण एकतर्फी झालेलं आहे मला दिसत आहे आणि विशेषतः या ठिकाणी येवल्यामध्ये आल्यावर असं दिसतंय की त्याची सुरुवातच या जा ठिकाणून झालेली आहे उत्स्फूर्त प्रतिसाद शिक्षकांमध्ये जाणवत आहे एका विशिष्ट प्रवृत्ती विरुद्ध शिक्षकांनी निवडणूक हातात घेतल्याचं जाणवत दिसून येत आणि ऐतिहासिक असा निर्णय येत्या एक तारखेला लागणार याची मला खात्री पटलेली आहे निश्चितपणाने उमेदवारी किंवा या निवडणुकीची पातळी खालवली गेली विद्यमान आमदारांकडून शिक्षकांना गुलाम म्हटलं गेलं बोगस मतदान नोंदवले गेले अपक्ष उमेदवाराला त्या ठिकाणून हाणामारी झाली विरोधकांना पप्पू म्हणून हिनवल्या गेलं असे अनेक प्रकार महिला भैगिणींना अर्वच्छ भाषेमधले काही शिवीगाईचे व्हिडिओ त्या ऑडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाले आणि म्हणून एकंदरीतच या निवडणुकीची पातळी खालवली गेली अनेकदा आव्हान करून सुद्धा सहा वर्षाच्या लेखाजोखा देऊन चर्चेला समोर या किंवा ना पुढचे सहा वर्ष काय करणार हे सांगण्यासाठी समोर या परंतु ते आव्हान स्वीकारलं नाही याच्यातच त्याचा यांचा पराभव असं मी मानतो होती आणि होती काय निश्चितपणाने चोपन्न तालुके त्या ठिकाणी आहे प्रत्येक तालुक्यात असे मंडप इतर दिवसभर थांबलेले त्या ठिकाणी असलेले कार्यकर्ते त्याचप्रमाणे त्यांना चहा नाश्ता करण्याच्या दृष्टिकोनातून हो ही सर्व यंत्रणा सज्ज करावी लागते परंतु नुसतं मनमाडच नाही आपल्या माहितीसाठी सांगतोय मनमाड येवला नंदुरबार त्या ठिकाणी मालेगाव अनेक ठिकाणी आमचे जे काय प्रचार करणारी यंत्रणा होती त्यांना ताब्यात घेऊन दहा दहा तास पोलीस स्टेशन मध्ये लावून धरलं आणि अशा पद्धतीचा गैरवापर शासकीय किंवा प्रशासकीय यंत्रणेचा पहिल्यांदाच आढळून आला दहा कर्मचारी ज्या ठिकाणी आमचे स्टाफ किंवा प्रचारक राहत दाँ दाँ होते त्या ठिकाणी जाऊन धाड मारून त्यांच्याकडे सात हजार रुपये सापडले अर्थात ते दहा लोक होते प्रत्येकाकडे किती आली तुम्ही माहिती घ्या त्याची सहा सहा हजार रुपये आले असतील तरी पण त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये धांबून ठेवलं म्हणून पहिल्या दिवसापासून सुरू झालेलं धाड सत्र ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत धाड सत्र हे प्रशासकीय यंत्रणेकडून चालू राहिलं परंतु आजच्या दिवसाचा प्रतिसाद बघता ज्या पद्धतीने मतदानाची धाड मतदार त्या ठिकाणी टाकताय निश्चितपणाने एक तारखेला तो गुलाल आमचा राहील असं मला वाटतं थँक्यू